आपण आलो इथे भंडारदरा परिसरात. ही एक गुहा आहे जिथं सहा महिने या गावातली दोन दोन मुलं छोटी किंवा त्यांचे पालक असे दोन तीन दोन तीन जण राहतात. शेळीपालन आणि गायपालन. गायपालनामध्ये खरं तर इथल्या डांगी जातीच्या गायी आणि शेळ्या इथं ते सांभाळतात. सहा महिने इथं या डोंगरावरती भटकंती करत या परिसरात खूप चांगल्या प्रकारचं गवत आहे. खरं तर हे मिडोज आहेत ग्रासलँडचे आणि इथं वाईल्ड लाईफ बरोबर ते राहतात. बिबट्याचं दर्शनही यांना होत असतं. विशेष करून दहा वर्षाच्या दोन मुली आणि त्यांचे एक पालक असे तीन जण साधारणपणे पंधरा पंधरा दिवसाची एक एक त्यांची पाळी असते, त्याच्यामध्ये ते राहतात आणि जीवनाचं खरं गम्य खरं तर निसर्ग इतक्या जवळून पाहण्याची संधी त्यांच्या एवढी जगात मला वाटते की कोणाला येणार नाही. समोरचा परिसर बघितला तर भंडारदरा धरण दिसते, हे सगळा सह्याद्रीचा परिसर आणि ही एक खूप मोठी गुहा, साधारणपणे चाळीस बाय वीस अशी ही गुहा आहे आणि यामध्ये दहा पंधरा माणसं सहज झोपू शकतात. उन्हाळ्यामध्ये इथं काय असेल आपण इमॅजिन करू शकत नाही, पाणी जवळच प्यायला मिळतं, पण कधीतरी मुक्कामाचं ठिकाण म्हणून हे एक डेस्टिनेशन नक्कीच आहे. कुठलाही कचरा न करता जर अशा ठिकाणी आपण राहिलो, मला वाटते निसर्गाला पूरक राहतो. Thank you. याच्यामध्ये वटवाघळं नाही आहेत, कारण मानवी हस्तक्षेप वाढला तर वटवाघळं नसतात. आता पूर्वीपासूनच ही गुहा यांनी प्राण्यांसाठी वापरतात, त्यामुळे आत्ता तरी वटवाघळं नाही आहेत इथे. Thank you.